नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक आठ ऑगस्टचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज तेलंगणा राज्यातील निजामाबाद जिल्ह्यात चक्राकार वाऱ्याची निर्मिती अर्थात सायक्लोनिक सर्क्युलेशन असल्यामुळे आज परभणी जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच हिंगोली तसेच यवतमाळ जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग तसेच बीड तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात ढगाच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात तसेच अहिल्यानगरचा पूर्व दक्षिण भाग तसेच बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर भाग, वाशिम तसेच यवतमाळ जिल्ह्याचा जिल्ह्याच्या इतर भागात तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड तसेच परभणी जिल्ह्याच्या इतर भागात तसेच धाराशिव, सोलापूर या दिलेल्या वरील जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात ढगाच्या गडगडाटासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण पश्चिम भाग तसेच डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, अहिल्यानगरच्या इतर भागात, संभाजीनगर, जळगाव, जालना, वर्धा, अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण भाग तसेच लातूर या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. अचानक एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या भागापुरता हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ राहील. बार्शी तालुक्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बरेच शेतकरी बांधव फोन किंवा मेसेजद्वारे विचारणा करत आहेत की आमच्या भागात पाऊस केव्हा पडेल. त्या सर्वांना सांगू इच्छितो की सध्या राज्यात भाग बदलत कमी जास्त प्रमाणात पाऊस पडत आहे. यामध्ये आपल्या भागात पाऊस पडला नाही तर त्या भागात पंधरा ऑगस्टनंतर चांगला पाऊस पडेल. मी ही माहिती गेल्या महिन्यातच सांगितली होती. तसेच मी पूर्वी सांगितले आहे, राज्यात दिनांक पंधरा ऑगस्टनंतर मुसळधार पाऊस पडेल, काही जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडेल असे सांगितलेले आहे.
राज्यात जुलै महिन्याच्या एकवीस ते तीस तारखेपर्यंत कमी जास्त प्रमाणात पाऊस पडलेला आहे. त्यानंतर मी सांगितले होते, राज्यात पुढील पाच ते सहा दिवस पावसास विश्रांती राहील, खंड नाही असे सांगितले होते. ऑगस्टमध्ये मुसळधार पाऊस पडेल असे सांगितले होते. तसेच मी सांगितलेप्रमाणे ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात डिप्रेशन बनण्याची शक्यता आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.